Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर रोजच्याप्रमाणे आले आज पण स्टॉलवरती आणि टिकली बारीक साईजची लावली आज, कारण टिकल्याच दिसत नाही. चार पाच पॅकेट आणून ठेवलेत मी, पण ते दिसतच नाही वेळेवर. आणि डेलीप्रमाणे स्टॉल डबे वगैरे लावले व्यवस्थित आणि आले. तर Mansi पप्पांनी पटापट आणून दिला. आज थोडंसं फास्ट केलं, नाही तर रोज साडेआठ पावणे नऊ असं वाजतात. मग आज काय केलं, थोडं स्पीड वाढवली हाताची. म्हणजे काल रात्री काही इतका फारसा हात दुखला नाही, व्यवस्थित झोप झाली. व्यवस्थित झोप झाली तर व्यवस्थित जाग आली. ते साडेपाच वाजता जाग आली. तर साडेपाच वाजता उठली आणि जरा थोडंसं फास्ट करण्याचा प्रयत्न केला आणि ते झालं पण फास्ट. आठ वाजेपर्यंत सगळं झालं. आणि Mansi पप्पा आले, पाईप वगैरे लावला, पाणी प्यायचं पाणी, ड्रामातलं पाणी, मशीनमध्ये पाणी, तर हे पटापट केलं आहे. आणि पिशव्या वगैरे भरून ठेवल्या. Mansi पप्पा यायच्या अगोदरच झाला का डब्बा पिशवीतच, झाला का डब्बा पिशवीतच. तर असं पटापट आवरलं आणि मी इकडे आंघोळ करायला गेली. Mansi पप्पांनी टेबल आणून ठेवला, बकेट आणून ठेवला, झाडून काढलं आणि टेबल पुसून वगैरे ठेवला, सगळं काय आणून ठेवलं, चेअर वगैरे, स्टूल वगैरे, आपलं पाणी बॉटल भरून ठेवली. कुठे हां, तिथे पाणी बॉटल भरून ठेवली. आणि मग मी पटकन आंघोळ केली. पाण्याकडे पण लक्ष दिलं नाही तर मग पूर्ण घरात पाणीच पाणी होऊन जातं जर लक्ष नाही दिलं तर. मग पाणी वगैरे भरून झालं, पटापट तयारी केली. पाण्याकडे पण लक्ष दिलं, माझ्याकडे पण पटापट तयारी करण्याचा प्रयत्न केला फास्टमध्ये. पिन गिन सगळं ओके करून ठेवलेलं. पटापट पाण्याकडे पण बघते, वेणी पण घालते, असं करून करून पटापट तयारी केली आहे. आणि जे राहिलेलं होतं ते सामान, म्हणजे गॅसवर कढई होती आणि कढईमध्ये सांबार शिजत होता, तो सांबार पटापट कढई म कॅटलीमध्ये काढला, एकदम गरम आहे कॅटली, तर टाकला. आणि सांबार आणि मोबाईल एवढं वस्तू घेऊन मी पटापट आले. तर आज वाजून गेले साडेआठ, अजून काही गिऱ्हाईक आलं नाही आहे, नाही तर पटापट गिऱ्हाईक येतात. तर आजचा शनिवार आहे, अजून गिऱ्हाईक आलं नाही. बघते गिऱ्हाईकाची वाट केव्हा येतात. येणार जाणारे लोक बघतात का ही बाई रोज व्हिडिओ काढते आणि का मोबाईल पकडते म्हणून असा. तर आता Mansi पप्पा बोलले मला रात्री मेथीची भाजी बनवून ठेव, कारण मेथीची भाजी जेव्हापासून स्टॉल लावते ना, एक महिना झाला जवळपास, एका महिन्यामध्ये स्टॉल लावते ना, तर Mansi पप्पांनी मेथीची भाजी खाल्लीच नाही आहे. मेथीची भाजी जी मी बनवते ना ते खाल्लीच नाही, कारण बनवणंच होत नाही आहे. तर आज ते बोलले माझ्यासाठी मेथीची भाजी बनवून ठेव. काल खूप फ्रेश मेथीची भाजी आणली. मग मी काय केलं, इडल्या टाकल्या आणि एक साईडला इडल्या टाकल्या, एक साईडला डाळ झाली. डाळ कुकर थंड होईपर्यंत बोला.
मोबाईल बंद करावं लागतं कारण गिऱ्हाईक आलेलं. फक्त विचारलं काय घ्याय काय आहे तुमच्याकडे, आणि कन्फ्यूज, हे घेऊ की ते घेऊ, हे घेऊ की ते घेऊ, हे असं कन्फ्युजनमध्ये निघून गेले, काहीच नाही घेतलं. तर असं झालं. आणि ती मेथीची भाजी ना खूप म्हणजे एक महिना जवळपास झाला असेल की ती बनवली नाही मी स्वतः पण नाही खाल्ली, मानसी पप्पांनी पण खायला भेटली नाही आहे. मग आज मेथीची भाजी बनवली पटापट, साधी सोपी आणि खूप सिम्पल आणि एवढी टेस्टी आहे ना, खूप टेस्टी भाजी लागते ती. तर ती भाजी बनवली आणि चपात्याच नाही बनवल्या, रात्रीच्या चपात्या त्या गरम करून खाऊन घेतील. महत्त्वाचं म्हणजे गॅस पण संपला जेवण बनवता बनवता, म्हणजे सगळं झालेलं, फक्त सांबार कमी गॅसवर मी ठेवलेला, कारण म्हटलं चांगला शिजला ना का चव लागते त्याची. तर कमी गॅस गॅस फास्ट होता तो हळूहळू कमी झाला कमी झाला, तर पाहते तर पूर्ण गॅस कमी झाला आहे. मग म्हटलं दुसरा गॅस लावून पाहते तर गॅस संपला. तर असं झालं. बोलता बोलता दोन वेळा मोबाईल बंद करायला लागला. तर ते आलेले दादा त्यांना ना नाश्ता नको होता, प्लेटी पाहिजे होत्या, चार प्लेटी आणि चार चम्मच, तर असे दिलेत मी त्यांना. आणि चार चम्मच आणि चार प्लेटी पंधरा रुपयाच्या दिल्या. आणि ते बोलले, त्यांना पछतावा झाला की मी इथूनच घेऊन जायला पाहिजे होतं. तर ते बोलले आता नंतर येईल मी उद्या वगैरे तुमच्याकडून घेऊन जाईल. मी बोलले ठीक आहे चालेल. तर असं झालं आहे मेथीची भाजीची गडबड, गॅसची गडबड आणि सगळ्या गोष्टीची गडबड गडबड. पुढे काय काय घडतं काय काय नाही हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.